बघ, गेल्या तीन तासापासून इथं जो शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, आंदोलन एवढ्यासाठीच चालू आहे की आमचा न्याय हक्क आम्हाला द्या. पंधरा वर्षापासून ज्या आमच्या जागे जमिनी घेतल्यात, ज्यांचे काय आमचा मोबदला बाकी आहे तो आमचा आम्हाला मोबदला द्या, आमच्या जागेत आम्हाला काम द्या. आणि काही शेतकऱ्यांनी ज्यांना जागा विकायची नव्हती त्यांच्या जागेत जबरदस्तीने गुंड लोक उभे करून भरणी करून जागा जबरदस्तीची कब्जात घेतलेली आहे आणि उलट शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करून तुमची जागा दाखवा अशा प्रकारचं अर्वाच्य भाषेत शेतकऱ्यांना विचारलं जातं. या सगळ्या गोष्टीसाठी आज हे आंदोलन आहे. बघा, मी तीन महिन्यापासून तीन महिन्यापूर्वी दोस्तीचे मालक राजू लोहराशी माझी मीटिंग झाली आणि ह्याच फक्त मागण्या ठेवल्या होत्या. तीन वर्षात कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. ठीक आहे, आता सगळीकडून फोन चालू आहेत का आता आम्ही मीटिंग करतो, तुमचा तुम्हाला न्याय हक्क देतो. माझं म्हणणं, शेतकऱ्यांचा अंत पाहण्याची काय गरज आहे? तुम्ही तेरा चौदा वर्ष सतत शेतकऱ्यांना अन्याय करता, दादागिरी करता. गेल्या आठवड्यात आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला होता, तर गेल्या आठवड्यात याच बिल्डरांचे जे कोणी गुंड आहेत, सुजित तात्या वगैरे, हे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या घरी जाऊन शेतकऱ्यांना धमकावत होते आणि पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये तो इथून तडीपार आहे. पोलीस स्टेशनच्या डायरीतून तडीपार असलेला गुंड जो शेतकऱ्यांच्या घरी जातो, C C T V footage आहे, शेतकरी गुन्हे दाखल करतात, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आणि अशा लोकांचे अभय बिल्डरला आहे. बिल्डरला अनेक वेळा शेतकरी भेटले, आम्हाला काम द्या, तर बिल्डर त्यांना सांगतो का तुम्ही कपिल पाटीलच्या बंगल्यावर जा तर काम मिळेल. आता कपिल पाटीलच्या बंगल्यावर जाण्याचा प्रश्नच कुठं उद्भवतो? बिल्डर दोस्तीवाला आहे, शेतकरी स्थानिक आहे, तुम्ही का शेतकऱ्यांना काम देत नाही? तर हे सगळं राजकीय गुंडगिरी, बिल्डर आणि प्रशासन हे सगळे मिळून जे शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत, शेतकऱ्यांना सरळ सरळ धमकावून त्यांच्या जागा बळकवत आहेत, याच्या विरोधात हे आंदोलन आहे. परंतु एक नक्की आहे, हे आंदोलन तेव्हा स्थगित होईल जेव्हा आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. जरी आज त्यांनी आम्हाला सांगितलं तर ठीक आहे, सोमवारी बसतो, ठीक आहे, पण जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, काम मिळत नाही, मोबदला मिळत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.